धुवायला.
मला मशीनचे कपडे आवडतच नाही.
आले नोटिफिकेशन. हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? या थोडा वेळ सर्वांनी पटकन लाईव्हला. माहित नाही इथून पुढे लाईव्ह होणार आहे की नाही, <laughs> त्यामुळे आत्ता टाइम भेटला आहे तर थोडा वेळ लाईव्ह घेतला आहे. मध्ये दोन दिवस लाईव्ह नाही घ्यायला जमली. हम्म. हा, काय झालं? हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना.
थांब दोन मोबाईल दोन.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? या थोड्या वेळासाठी लाईव्हला सर्वांनी. पुन्हा लाईव्ह घ्यायला जमेल नाही जमेल माहित नाही, तर त्यासाठी थोडा वेळ लाईव्हला या. कसे आहात सर्वजण? फायनली मुंबईला आलेलो आहोत आम्ही. हॅलो प्रेम दादा, हॅलो. बर आलोच मग, हा या. <laughs> विक्रम दादा हॅलो, स्वागत आहे. Like done, thank you. Vikram दादा हॅलो, कसे आहात विक्रम दादा? फायनली मुंबईला आलेलो आहोत. <laughs> तुम्ही बोलले होते ना सुट्टी कॅन्सल होईल, फायनली सुट्टी भेटलेली आहोत आणि घरी सुट्टीवर आलेलो आहोत.
हॅलो, मावशीचा फोन आला. आपण वायफाय केलं.
मी निवांत. हे बघा, हे आपले छोटे पक्षी आणि ही आपली गॅलरीतली झाडे. मी निवांत.
विचार ना पुढे.
वहिनी लाईक, thank you प्रेम प्रेम दादा, thank you. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. बघू शकता हे पक्षी कसे असे आहेत छोटे छोटे. आणि ही आपली गॅलरी, व्हिडिओ टाकलेला आहे. आणि लवकरच आपला हैदराबाद ते मुंबई प्रवास कसा झाला त्याच्यावरती व्हिडिओ येणार आहे.
तो लावलाय चार्जर.
पण घरी जास्त नेटवर्क नसल्यामुळे पटपट नाही व्हिडिओ अपलोड होत. जसा टाइम भेटेल तसे अपलोड करेल. भरपूर व्हिडिओ आहेत टाकायला आता, पण टाकायला भेटत नाही कारण इकडे नेटवर्क व्यवस्थित चालत नाही. आपल्याला तिकडे वायफाय वापरायची सवय लागली, तिकडे चालत नाही. विक्रम दादा नाश्ता झाला का?
हा, वायफाय ना त्याच्यावर तीस जी बी जाते.
कसे आहात? नाश्ता झाला का विक्रम दादा तुमचा?
ना
ताई मी बोललो होतो तुम्हाला वीस दिवसाची सुट्टी मिळाली आहे, फिरायला जावा, एन्जॉय करा.
हा सहा महिने फ्री ना, किती पण चालवा, किती पण चालवा, सहा महिने फ्री.
हा, वीस दिवसाची सुट्टी आहे दादा, वीस दिवसच आलेलो आहोत.
हा, नंतर रिचार्ज मोबाईल सारखा.
आपला पुन्हा अकरा तारखे अकरा बारा तारखेचं रिझर्वेशन आहे.
नाही, पण चालवाय किती पण चालवा ना तुम्ही, दिवसभर चालू ठेवा जसं आता.
पुन्हा आपण हैदराबादला जायचं आहे आणि आता आपण शेगावला जायचं प्लॅन करत आहोत. मध्ये आता गावी जाऊन येणार. आता मुंबईला आलेली आहे. सकाळी चार वाजता मुंबईला पोहोचले. चार वाजता कल्याणला पोहोचलो होतो आम्ही. तिथून मग घरी येता येता सहा वाजले. सहा वाजेपर्यंत आलो होतो घरी आणि आता मग आहोत इकडे. आणि मग आता नंतर जायचं आहे गावी. एक दिवस थांबणार आणि मग आता गावी आहे. खोटं खोटं हो. अनिकेत दादा म्हणताय खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, लाईक करायचं, कमेंट करायची, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं फटाफट.
दादा,
बरोबर आहे अनिकेत दादा.
दादा,
फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन मेंबर आहेत. हो झालं ताई, ओके. महेश दादा हॅलो, कसे आहात महेश दादा?
मम्मा मला
महेश दादा आम्ही सुट्टीवरती आलेलो आहोत.
मम्मा दीदी जायचे.
जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. महेश दादा हां, दीदी नाही आहे घरी, दीदी गावाला जायले. Like done, thank you Mahesh दादा. झाला चहा नाश्ता? हो, चहा नाश्ता झाला आहे. तुमचं झालं का? Welcome to Mumbai. Thank you Mahesh दादा. उद्या गावी का ताई? हो उद्या गावी जाणार. जमलं तर आजच संध्याकाळी जाणार. तुमच्या भाऊजींना तेवढा, तुमच्या दाजींना तेवढा दम निघत नाही ना, मग जमलं तर बघू आता. मस्त मजेत ताई तुम्ही? मी पण मस्त आहे महेश दादा. सुट्टीवर आलेली आहे, वीस दिवसाची सुट्टी आहे. प्रणित दादा म्हणताय ताई कोणतं गाव? नाशिकला जायचं आहे दादा.
बघू ना, उद्या उद्या जाऊ.
फोन सारखं Phone phone phone.
ओके हां. Ramoji film city बघून आलो विक्रम दादा. शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. एन्जॉय ताई. हो महेश दादा. शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी. बाहुबली सेटअपचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता. रामोजी फिल्म सिटी फायनली बघून आले. <laughs> ताई नमस्कार. नमस्कार राजूदास दादा. इच्छापूर्ती झाली. <laughs> सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. पटपट जॉईंट करा.
हा, फोन
हा एन्जॉय. हो ताई नमस्कार. तीन ते चार तासात जाता नाशिकला ताई? नाही एवढे तीन ते चार तास नाही जाता, अडीच तासात पोहोचतो आम्ही आरामात.
खोलेलच होतो मी.
अडीच तीन तास. जर कुठे मध्ये थांबलो तर मग टाइम लागतो, नाही तर असं आम्ही अडीच तासामध्ये पोहोचून जातो. हॅलो, आम्हाला बोललं नाही मग फिरायला जायच्या वेळेस. <laughs> हम्म.
अचानक रविवारी गेलो होतो दादा, मग शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आणि मग नंतर तुम्हाला बोललेली ना पॅकिंग वगैरे पण करायची आहे, मग त्यातच तयारी गेली. मग काल निघलेलो, आता फायनली पोहोचलो आहोत.
ध्यान करून
अतुल दादा हॅलो.
पाणी गरम.
हे पक्षी बघा.
मी आता म्हातारी झाले का आता आवरायची.
नागेश दादा हॅलो, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तो मला म्हणतो कसा करायचं सांग मला ते कपडे फेकायला.
हॅलो मुस्ता मुस्ता दादा हॅलो, कसे आहात? राजूदास दादा आपण जेवण करून चहा. ताई आपला आवाज बारीक येतो. <laughs> नाश्ता वगैरे झाला आहे. बाहेर ते काम चालू आहे ना, तर त्यांचा आवाज येतो, त्यामुळे माझा आवाज कमी येत असेल दादा. बघू शकता नुसत्या सगळ्या बिल्डिंगच बिल्डिंग आहेत. ही जी समोरची बिल्डिंग दिसते तिथे आमची लेक राहते आणि त्याच्या साईडच्याच बिल्डिंग मध्ये बहीण राहते. बघितल्यात बॅगी आमच्या त्यांनी काढल्या. बहीण आहे, बहीण बोलते की तुमच्या बॅगी वगैरे दाखव पसारा. हे बघा, ही जी मोठी बिल्डिंग दिसते ना तिथे बहीण राहते, त्याच्या साईडच्या बिल्डिंग मध्ये लेक राहते.
आवाज येतो?
रवी दादा हॅलो, नमस्कार ताई, नमस्कार दादा. टिटवाळ्याला विक्रम दादा टिटवाळ्यामध्ये सगळे आपले इथे सगळे जवळ जवळच आहेत. बोला नाशिककर मॅडम. दादा ताई म्हणा. किरण दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. इथे साईडला कामं चालू आहेत ना, त्यामुळे बाहेरचा खूप आवाज येतोय. कसे ताई, मजेत ना? हो रवी दादा, मी मस्त आहे, मजेत आहे. रवी दादा सॉरी, जे पण लाईव्ह वरती आहेत, आपला लॉंग व्हिडिओ बघितला का?
हा, नदीवर.
चिरकुट बालाजीचा व्हिडिओ टाकला होता दादा, खूप छान असं मंदिर आहे बघायला.
अच्छा अच्छा.
चिरकुट बालाजीचं टाकला होता व्हिडिओ.
मी पण रात्री झोपून गेलो होतो. सकाळी तू फोन केला होता तेव्हा. मी पण तेव्हा झोपलो होतो.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. पटपट लाईव्हला जॉईंट करा.
बाकी काय
कशी आहे ताई? मी मस्त आहे रवी दादा, तुम्ही कसे आहात?
मग जाऊ दे आता तू म्हणले काय. हा, इथं आलोय.
ताई तू कुठून बोलतेस? दादा मी नाशिकची आहे.
टिटवाळ्याला.
किती वेळा बोलत.
संजय ते गेले गावाला.
माझ्या ताईला सर्वांनी लाईक करा पटापट. हा, सर्वांनी लाईक करा. रवी दादा म्हणताय.
ते माहित नाही कधी येत,
रुपेश दादा हॅलो. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
माहित नाही कधी येतात.
प्लीज लाईक डन करा सर्वांनी.
येतच आहे.
राजूदास दादा म्हणताय मी पण दाखवले असते ताई दुबईचा सीन, माझ्यावर माझं तर लाईव्ह नाही.
बघू आता जुलै पासून
ओके राजूदास दादा, तुम्ही पण युट्यूब चॅनल चालू करा आणि मग त्याच्यावरती लाईव्ह घ्या, मग आम्ही दुबई बघून घेऊ.
तिथलंच ठेवावं लागेल.
सर्वांना एक विनंती आहे, मॅडम बोलण्यापेक्षा ताई बोला. हा, ताई बोला सर्वांनी, म्हणजे छान वाटतं.
कुठे सात
मॅडम बोलण्यापेक्षा ताई ताई बोला, दीदी बोला, छान वाटतं. रवी दादा नाशिकमध्ये कुठे? रवी दादा, मी लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे, माझं गाव कुठे, मी कुठे राहते सध्या काय, नक्की बघा चॅनेलवरती जाऊन.
घालायचं
विक्रम दादा मला सबस्क्राईब करा प्लीज.
मोठी आहे दोन, एक दोन वारायचे आणि एक पाठीमागची आहे ना, आणि मग तिथंच आहे गावाला.
हां विक्रम दादा, रुपेश दादांचं चॅनल आहे वाटतं. रुपेश दादा, माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट टाकून ठेवा, मी तुम्हाला जॉईंट करते. हम्म. ओके ओके रुपेश दादा, नक्की नक्की दादा जॉईंट करतील तुम्हाला.
शेगावला गेला होता ना तू ट्रेनिंग?
आणि हां, विक्रम दादा, रुपेश दादांना प्लीज सबस्क्राईब करा.
मला वाटतं
हो ताई ठीक आहे, ओके.
तेच ना, ट्रेनिंग आहे ना.
हे बघा पक्षी आवाज देत आहेत. ओके भाऊ नक्की. हां रुपेश दादा, विक्रम दादा नक्की तुम्हाला जॉईंट करतील.
काय
विक्रम दादांचं पण
काय म्हणताय ते
विक्रम दादांचं पण चॅनल आहे दादा, विक्रम दादांना पण तुम्ही जॉईंट करा.
कशाला?
घे ना, खा ना.
हा अच्छा
देऊ का?
हम्म, ओके भाऊ.
हा
हां,
हा हा
चिरकुट बालाजीचा व्हिडिओ बघा ताई. मग जेवण केलेस का?
अच्छा.
नाही दादा, जेवण नाही एवढ्या लवकर, आता नाश्ता वगैरे झालेला आहे. सकाळी चार वाजता पोहोचलो आम्ही, काल निघालेलो दुपारी तीन वाजता.
खिशात टाक, टाक, टाक. हे बी चांगलंच आहे.
नको मला.
मी गेलो ना शेगावला जाऊन
हं?
काल दुपारी निघलो होतो तीन वाजता आणि मग पोहोचलो पहाटी.
एक खिशात टाक. एक टाकून ठेव पप्पा जाऊ दे.
हे बघा पक्षी. पोपट का ताई?
हे जास्त पिकेलं नाही आलं.
हा पोपट नाही, हे काय बोलतात, हे कोणते पक्षी हो? पोपट नाही ना, काय म्हणताय ना
ते कोणी करते?
ते? पॅरेट नाही आहेत दादा, ते लव बर्ड्स म्हणतात ना ते आहेत ते. हे बघा.
ते म्हणतो शेगावला नका जाऊ.
दुबई मादी निसतात, अरबी भाषा असतं ताई, मराठी भाषा इथं कोणी बोलत नसतं.
खरे म्हणून काम चालू आहे तुमचं, काम पूर्ण नाही होत
अच्छा ओके दादा.
म्हणून तिथे इथं जरा गेला होता ना आता?
छान छान ताई, मस्त आहेत, छान आहेत बिचारे. ध्रुव थांब.
हे कुठं का म्हणजे ते महाकाल काय कुठं आहे ते?
आ ते उज्जैनला आहे.
उज्जैन ना?
तर उज्जैन किती लांब आहेत ना, उज्जैनला जातो.
इथं एम पी मध्ये उज्जैन.
मग तरी पण टाइमच लागेल ना आपल्याला जायला. ताई दाजी, दाजी पण आहेत ना, हे बघा आता दाजींना दाखवते मी.
अरे तिथं काम काम गप्पर आहे तिकडं फेक मी फोन आपटे हा. काही फोन करून
हम्म.
बाबा
मग रोबोट नाही रे बाबा.
हा शेगावला कुठं
दाजी पण आहेत. नमस्कार दाजी.
सगळेच तुमची मम्मी ते आम्ही.
मी हाऊसवाईफ आहे दादा, गृहिणी आहे मी.
हा
मी नाही जॉब करत.
असंच जायचं, ट्रेनने जायचं, ट्रेनने यायचं.
हम्म.
हा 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 गार्डन ते बघायचं.
हम्म. भीमाशंकर दादा कुठून बोलता?
काय ते
मी नाशिकचे आहे दादा, सध्या आता मुंबईला आलेली आहे, टिटवाळ्यावरनं बोलते. कुठे आहेत दाजी? दाजी पण आहेत ना, फोनवर बोलताय, चालली आहे त्यांची प्लॅनिंग.
हा हा
विचार चालला होता आता ताईन ते आहे तर ए खोलू नको ते.
चालते बघताना नाही तर उज्जैनला बघतो.
हो का, चाललं होतं शेगावला जायचं, पण शेगावला काम चालू आहे वाटतं असं म्हणतायत ना. विक्रम दादा तुम्ही जाऊन आलेले आहात का शेगावला?
दोन तीन दिवस काय लागते, एक दिवसात माणूस पोहोचतो उज्जैनला. उज्जैनला स्टेशन कोणतं आहे तिथं?
डायरेक्ट उज्जैन टाकून बघा ना.
उज्जैन स्टेशनच आहे का?
Thank you रवी दादा.
हा
विक्रम दादा जे पण लाईव्ह वरती आहेत, शेगावला कोणी जाऊन आलेले आहात का?
हा मग तिथे थांबायचं.
शेगावला सध्या आता काम चालू आहेत का? आता जायला पाहिजे की नाही नक्की कमेंट करून सांगा. जेवण झालं का?
महाकाल.
हो, नाही अजून. गेलो होतो पण आता या चार वर्षात गेलो नाही. ओके दादा. शेखर दादा हॅलो. Thank you Shekhar दादा. आम्ही गेलेलो. ओके, मग आता सध्या काम चालू आहे का दादा तिकडे? असं म्हणतात काही जण तिकडे काम चालू आहे. सोन्या बापू दा- दादा हॅलो.
बाकी काय म्हणतो?
विक्रम दादा तुमच्या नावाचं टायपिंग मिस्टेक झाली आहे.
हम्म. हा मग
विक्रम दादा, रुपेश दादा म्हणताय तुमच्या नावाची मिस्टिंग मिस्टेक झाली आहे स्पेलिंग.
मी म्हणलं आता तुझ्याकडे टाइम नाही, परत मग म्हणलं तिथं यायचं, मग इथंच आलो, इथं आले आले झोपून गेलो. इथं पोहोचलो साडेपाचला. साडेपाच ते सहा वाजेपर्यंत पोहोचलो.
छान बगीचा आहे ताई, बगीचा बघून छान वाटला. Thank you दादा.
हम्म.
विक्रम बरोबर आहे. ओके,
चल ठीक आहे.
आता असेल ना ताई, आम्ही गेलो हो गेलो तेव्हा नव्हतेच.
हा कॉल करतो ना मी तुला, काय म्हणते ही बाई.
काय त्यांना विचारा ना दाजी, त्यांना दाजी काय म्हणतात.
ऐक ना, त्या ते यांना विचारलं, ते आधार कार्ड बनवायचे श्रीचं, तिथं विचार.
परत? अच्छा अच्छा, चल ठीक आहे. जाता जाता चक्कर मार ना तसं विचारून मग.
काम चालू आहे. ओके, तेच जायचं होतं तर म्हणताय की काम चालू आहे म्हणून म्हटले मग जायचं की नाही.
जाता जाता विचारून. चल ठीक आहे.
काम चालू आहे म्हणतात.
ते बोलताय जिथं मेन फिरायचं.
हो, नोटिफिकेशन येते ना दादा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मग तुम्हाला माझी नोटिफिकेशन येईल. कुंडीत काय लावले आहे? ही भरपूर झाड आहेत दादा, गवती चहा आहे, अजून काय सदाफुली आहे, कोरफड आहे, छोटी मोठी बरीचशी झाडं आहेत. हे बघा, तुळस वगैरे आहे, झेंडू आहे, झेंडू नाही शेवंती. ते हाडमोडीचं झाड होतं, ते नाहीये सध्या आता. हे बघा. हो का, छान छान रोपटे आहेत. Thank you, छान आहे ताई, thank you. <laughs> हो ना, काय करणार, मुंबईच्या लोकांचं असंच असतं विक्रम दादा, गॅलरीतच गार्डन करायला लागतात. <laughs> गावी आपल्या असते मोकळी जागा, इकडे कुठे नसणार, इकडे एवढी जागा नसते. बघा ना बरं मग उज्जैनचं. हॅलो हॅलो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हो ना, छान वाटतात अशी कुंडीतली झाडं वगैरे, मस्त वाटतात बघायला. सर्वांचं स्वागत आहे. ओपन गॅलरीतलं गार्डन छान वाटतं. हो ते तर आहेच विक्रम दादा,
हो
पण ठीक आहे. <laughs>
हो हो हो.
क्या कर रहा है?
ध्रुव, ते नको ओपन करू.
सर?
माझ्या ताईला सर्वांनी लाईक करा.
हेलो,
हो राजूदास दादा, हॅलो.
परवीन बोल रहा हूँ सर मैं। हाँ जी sir.
Thank you Rajudas दादा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. गरीब श्रीमंत असं काही नाही, आपण सगळे गरीबच आहोत.
आप कौन हो सर? हाँ,
कोणाकडे अशा करोडाच्या प्रॉपर्ट्या नाही आहेत, सगळे ठीकच आहेत, सगळे मध्यमवर्गीय आहेत.
दिगंबर से ही है सर.
<laughs>
ये तो दिगंबर की आवाज है सर. ये तो आवाज दिगंबर की है. क्या कर रहा है? अच्छा अच्छा, मैं भी पहुंच गया सुबह ही पाँच बजे.
ध्रुव, पाय नको देऊ त्यांना.
हम्म.
नको मशीनला नको हे करू.
कॉल कर देता हूँ. सुनना, उधर का कौन है यार एम पी का आपने इसमें है कोई एम पी में?
चाचा एमपीचाच आहे ना?
एम पी, मध्य प्रदेश. तो कौन है?
देवाने जसं पाठवलं तसं राहायचं. हो ना, जे आहे, जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं, बाकी काय एवढं.
नहीं, जाना था उधर उज्जैन को. उज्जैन जाना था घूमने के लिए.
आपल्याकडे जे आहे ते ते पण काही लोकांचं स्वप्न आहे, त्यामुळे मग जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं, एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही, जसं आहे तसं राहायचं.
हाँ, उज्जैन महाकाल.
काय कंटाळा आला तर काय करू? जा डुगून त्यांच्याकडे जाऊन ये जा. ध्रुवा, लीना मावशी बघ काय करते. बरं ताई, दाजी काय करतात ग काम? दाजी फौजी आहेत, रवी दादा फौजी आहेत ते. चला लाईव्ह बंद करते, वीस मिनटं झाले आहेत, जास्त काही लाईव्ह घ्यायची नव्हती, पण म्हटले चला बरं, दोन एक दिवस झाले बोलणं झालं नाही कोणासोबत, म्हणून मग लाईव्ह चालू केलेली. आणि जरा आता इकडे आलेलो आहोत तर बघते जरा आता थोडंफार इकडे पण, घरी पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे. तर बोलते मग नंतर. हो मग का मग तर देशाच्या सेवेचं काम करताय. हो रवी दादा, प्लीज जे पण लाईव्हमध्ये आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण छान बोलले ताई, चांगले जण गरीब आहो, पैसा गरीब असतो म्हणून गरीब नसतो ताई. हो तेच तर, मनाने श्रीमंत पाहिजे, पैशाचं काय आज आहे उद्या नाही असं काही नाही. चला सर्वांनी स्क्रीनवर डबल टच करा, लाईक डन करा. हो थोडा वेळ जा मला पाणी दे जा थोडं, मग आपण लीला मावशीकडे जाऊ जा. खूप छान आहे का ताई? Thank you Anil दादा, thank you.
तिकडे आलो आहोत ना. बोला की ताई थोडा वेळ. हां बोला रवी दादा, काय म्हणता बाकी? रवी दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? Like done, thank you Rajudas दादा. रवी दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? राजू दादा, तुम्ही कुठून बोलताय? आत्ताच चालू केलं. हो, आत्ताच चालू केलं. पण कसं आहे ना, तिकडे आता होतो आम्ही, तिकडे वायफाय आहे, इकडे वायफाय नाही आहे. मग आता एवढं लाईव्हला नाही बोलता येत जास्त, कारण मग क्लिअर व्हिडिओ वगैरे पण दिसत नाही लाईव्हला आणि मग व्हिडिओ अपलोड करायचे असेल तर ते पण होत नाही. पिंपळगाव बसवंत ताई, मी पिंपळगाव बसवंत. हे पिंपळगाव बसवंत कुठे आहे दादा? आमच्या इकडे पण पिंपळगाव आहेत, पण हे कुठले आहेत? आणि किती वाजता येतो ताई लाईव्ह? दादा, लाईव्हचं ना आता सध्या गाव इकडे गावी आलेली आहे, तर एवढं लाईव्हचं सध्या फिक्स नाही आहे. बाकी तिकडे असल्यानंतर मग लाईव्ह आपली संध्याकाळी नऊ वाजता असते. हो का ताई? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला नोटिफिकेशन. हेच ऐकून आहे मी पिंपळगाव बसवंत. आणि इकडे पण आहेत ना घोटीच्या तिकडे पण आहेत पिंपळगाव, घाडग्याचं पिंपळगाव, मोराचं पिंपळगाव, म्हणून म्हटलं हे तुमचं पिंपळगाव कुठे आहे? नाशिक जवळ. ओके ओके रवी दादा.
माझं पिंपळगाव आहे.
तुझं पिंपळगाव आहे? हम्म. मुंबईत पण वायफाय जोडून घ्या. हो दाजी तेच म्हणत होते, आता सगळीकडे वायफाय बसून घेते का? नको विक्रम दादा, काय नाही. एकदा आपण पुन्हा नंतर तिकडनं आल्यानंतर आपल्या आपल्या घरी व्यवस्थित सेट झाल्यानंतर मग बसून घेऊ वायफाय. आता सध्या आपली फिरती ड्युटी आहे, त्यामुळे नको. चला बाय करते सर्वांना, बोलूयात नंतर. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आ हो का? हो, पिंपळगाव बसवंत टमाटे मार्केट मोठं. ओके ओके बाय ताई, सुट्टी एन्जॉय करा ताई. मग गरीब भावाच्या घरी. हो येऊ रवी दादा, नक्की येऊ. चला सर्वांना बाय करते, बोलूयात नंतर पुन्हा. तो जे पण लाईव्हवरती आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. नेक्स्ट लाईव्हवरती बोलूयात, तोपर्यंत बाय सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.